नमस्कार. आता साई हा अक्षयच्या घरी आलेला असतो आणि तो अक्षयला म्हणतो की हे बघ, मी तुझ्यासाठी माझ्या बायकोने बनवलेला शिरा आणला आहे, एकदा खाऊन तर बघ माझी बायको किती टेस्टी शिरा बनवते. तेव्हा अक्षय म्हणतो, अरे तू तर आज माझ्या बायकोच्या हातचं जेवूनच जा, ती इतकं टेस्टी जेवण बनवते ना, बस रे बस. आणि तिने सुद्धा आज शिरा बनवला आहे पूजेसाठी. तेव्हा अक्षय आग्रह करून साईला जेवायला बसवतो. साई त्या शिऱ्याचा घास खातो तर त्याला तो शिरा एकदम सेम टू सेम लागतो. तो म्हणतो, आ श्रद्धाने बनवलेला शिरा आणि इथे अक्षयच्या बायकोने बनवलेला शिरा, या शिऱ्याची चव सेम कशी काय आहे? या दोघींचं काही नातं असेल का, काही कनेक्शन असेल का? तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, अरे काय झालं, कसला विचार करतोयस? तेव्हा साई म्हणते तो, अरे नाही रे, माझ्या होणाऱ्या बायकोच्या हातची चव आणि तुझ्या बायकोच्या हातची चव एकदम सेम आहे, दोघींचीही शिऱ्यांची टेस्ट एकदम सेम टू सेम आहे, दोघींनी पण तसाच शिरा बनवला आहे, असं कसं होऊ शकतं याचा मी विचार करतोय. अक्षय म्हणतो, आता कसला विचार करू नकोस, मस्तपैकी जेवून घे. तेव्हा साई म्हणतो ठीक आहे. साई जेवतो. त्यानंतर साई जायला निघतो तेव्हा अक्षयला म्हणतो, चल आता मी तुला माझ्या घरी नेतो आणि माझ्या बायकोला तुला भेटवतो, माझी होणारी बायको श्रद्धा कशी आहे बघून तरी घे. तेव्हा अक्षय म्हणतो, अरे आता नको मित्रा, नंतर येईन कधीतरी. तेव्हा साई म्हणतो, नाही नाही, तू आताच चल, मला तुला आताच तिला भेटवायची आहे. मग साई या हट्टाने अक्षयला घरी घेऊन येतो. तर इकडे रमा ही झोपलेली असते. आता अक्षय जसा जसा जवळ येत जातो तस तसं रमाला काहीतरी होतं की आपला जवळचा माणूस आपल्या जवळ येत आहे असं तिला जाणवायला सुरुवात होते आणि तिला कसतरी व्हायला लागतं. तेव्हा माई म्हणते, काय गं, काय होतंय तुला? तेव्हा रमा म्हणते, मलाच कळत नाही मला काय होतंय. तेवढ्यात साई आणि अक्षय तिथे येऊन पोचतात. माई विचारते, काय रे साई, हा कोण आहे? साई म्हणतो, अगं माई, हा माझा इथे पुण्यातला झालेला नवीन मित्र अक्षय. आता अक्षयचं नाव ऐकताच इकडे रमाला धक्का बसतो. अक्षय अक्षय नाव ऐकल्यासारखं तिला वाटत असतं. अरे मग हा इथे का आला आहे? तेव्हा साई म्हणतो, अगं माई किती प्रश्न विचारतेस, तो असाच मला भेटायला आला आहे, चल रे अक्षय ये आत. आणि अक्षयला घेऊन तो आत येतो आणि इकडे रमाला बघायला येतो तर रमा झोपलेली असते. तो तिला उठवतो, रमा उठ, अगं बघ तुला भेटायला कोण आला आहे, माझा मित्र, पुण्यातला मित्र. तेव्हा रमा उठते आणि साई या रमाला घेऊन बाहेर येतो. आता मात्र साई आणि रमाला एकत्र बघून अक्षयच्या पायाखालची जमीनच सरकते. अक्षय म्हणतो, रमा, माझी रमा. आता मात्र अक्षय असं बोलता साईला मोठा धक्का बसतो. साई म्हणतो, अक्षय काय बोलतोस तू हे, तुझी रमा? अरे ही तर माझी होणारी बायको आहे श्रद्धा. तेव्हा अक्षय म्हणतो, नाही, अरे ही तर माझी बायको आहे रमा.
तेव्हा साई म्हणतो, अरे तुझी बायको तर तुझ्या घरी आहे ना? तेव्हा अक्षय म्हणतो, नाही, ती माझ्या घरी आहे ती माझी बायको नाही, ही माझी बायको आहे. साई म्हणतो, तू काय बडबडतोयस, तुला तरी कळतंय का? अक्षय म्हणतो, हो, मी तुला बोललो ना होतो ना ॲक्सिडेंटमध्ये माझी बायको गेली. अरे पण जी माझ्या घरी आहे ना ती माझी बायको नाहीच आहे, ती फक्त माझ्या बायकोसारखी दिसते पण ती नाही आहे, ही माझी खरी बायको आहे. तेव्हा आता मात्र साईला काय बोलावं ते समजत नाही. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.